बघा आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून ना आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील निलेश राणे असतील या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकोलीमध्ये शहर विकास आघाडी त्यांना मदत करायची आहे असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला जे उमेदवार हो आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे आपण जे जे त्यांना मदत करताय किंवा आपण जे आघाडी करताय आपल्या श्रेष्ठींना आवडेल करताय एक प्रश्न असा आहे की तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पादत्रणे घेऊन आलेलं नाही सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत आणि त्याच्यात कोणी पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आलेले आता तसं असतं तर त्यांनी आपल्या उबाटाच्या चिन्हावर भरलं असतं आम्ही शिंदेसाहेब धनुष्यबाणावर चिन्ह भरलं असतं काँग्रेसने मग काँग्रेस आपल्या हात या निशानेवर भरलं असतं याच्यात पक्षाचा विषय नाही गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून मात विकास साधावा आत्तापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे जी काय दादागिरी आहे ही दादागिरी थांबवावी याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत करा महायुतीमध्ये अशा प्रकारच्या परिणाम होणार नाही बघा स्थानिक स्तरावर सगळ्यांनी निर्णय घ्यावेत असून प्रत्येकाच्या पार्टीने प्रदेशवरून तशा प्रकारचे निर्णय झालेले आहेत आम्ही युती व्हावी या अपेक्षेच्याच होतो आपण जर आता बघितलं तर हा निर्णय त्यांनी जाहीर पहिला केला आणि शेवटपर्यंत आता आज मितीपर्यंत त्यांनी कुठली युतीची बोलणी केलेली नाही तर आमचा त्याच्यात काय प्रश्नच नाही आहे आम्ही तयार होतो हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या इथल्या स्थानिक फुडाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे किंवा मग पालकमंत्र्यांनी केलं असेल आम्हाला माहिती नाही पालकमंत्र्यांनी बोलवल्यानंतर आमची टीम संजय आंग्रे असतील आमची सगळी टीम त्यांना भेटायला गेलेली होती आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला होता पण त्या प्रस्तावाला प्रतिसाद आज भीतीपर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव